मित्रांनो, धनंजय मुंडेचा पत्ता कट झाल्याच्या नंतर अजितदादा पवारांकडे बीड जिल्ह्याचं पालकमंत्री पद दिलं आणि लाल दिव्याच्या गाडीत फिरून आता अजितदादा पवार हे बीड जिल्ह्यामध्ये काय दिवे लावणार असा प्रश्न तुम्हाला आम्हाला सगळ्यांनाच पडला. जे पुण्यातलं गँगवार रोखू शकले नाहीत ते बीडला काय कंट्रोल करणार असा प्रश्नही काहींनी उपस्थित केला. तर अजितदादा पवार हे पालकमंत्री जरी असले तरी सिंहासनावर पादुका ठेवून धनंजय मुंडेच कारभार पाहणार अशा अनेक वल्गनाही सोशल मीडियावर पाहताना आपल्याला दिसल्या. आता अजितदादा पवार हे किती कार्यकुशल आणि कर्तव्यदक्ष आहेत याचा प्रत्यय तुम्हाला आम्हाला दररोजच येतो आहे. मागच्या वेळेस पहाटेच्या वेळी शपथविधी घेणारे अजितदादा पवार दुसऱ्यांदा जेव्हा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेत होते त्यावेळेस समृद्धी महामार्गावर अपघातामध्ये 25 जणांचा कोळसा झाला होता. अख्खा महाराष्ट्र शोकसागरात बुडाला होता. जो तो दुःखाने कासावीस झालेला असताना अजितदादा पवार मात्र या राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून त्यांना या घटनेचं कुठलंही सोयरसुतक नव्हतं. ते उपमुख्यमंत्री पदाची शपथ त्या ठिकाणी घेत होते. एक दिवस त्यांना शपथविधी सोहळा हा मागे पुढे करताही आला असता, परंतु सत्तेची खुर्ची ही महत्वाची असते हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी ओळखून घेतलेलं आहे. आता अजितदादा पवार हे काय करू शकतात हा गोदी मीडिया जो काही धार्जिना मीडिया आहे तर त्या मीडिया कशा बातम्या रंगून सांगतात याची बातमी एक लेट स्वप्न छापलेली आहे की अजितदादा काय करू शकतात त्याची चुणूक त्यांनी काल परवा दाखवली. अजितदादा पवार म्हणे जालना दौऱ्यावर आले होते आणि मध्यरात्री 1:30 वाजता ते आपल्या ताफ्यासह परतीच्या मार्गावर असताना त्यांना अचानक लहर आली की त्यांनी बीडकडे फिरलं पाहिजे आणि मग रात्री 1:30 वाजता अचानक अजितदादांचा दौरा हा बीड जिल्ह्याकडे वळला आणि प्रशासनानं त्यांच्या स्वागताची तयारी केली. बीडचे जे काही जिल्हाधिकारी आहेत अविनाश पाठक, तर यांनी म्हणे अजितदादांच्या उपस्थितीत तब्बल 9000 सह्या केल्याचा शोध आता या मीडियानं आणि या प्रशासनानं लावलेला आहे. म्हणजे आता ही एक गोष्ट खरी तर गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये त्याची नोंद झाली पाहिजे की रात्री 1:30 वाजता तब्बल 9000 सह्या कशा केल्या, म्हणजे याचं एक तर गिनीज रेकॉर्डच मानायला हवं, कारण एका सहीसाठी किमान 30 सेकंदाचा कालावधी जरी धरला तर ह्या 9000 सह्या करण्यासाठी किती वेळ लागला असेल याचा अंदाज तुम्हीच घ्या. बीडचे पालकमंत्रीपद स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी स्वतःकडे ठेवलेलं आहे. रविवारी मध्यरात्री अजितदादा पवार लातूरवरून आपला नियोजित दौरा आटपून जात असताना त्यांनी बीडच्या जिल्हा प्रशासनाशी संवाद साधला आणि पालकमंत्री बीड मार्गे पुढे जाणार असल्याचं सांगितलं. मग त्यामुळे जिल्हा प्रशासनही रात्रीच्या वेळी खडबडून जागं झालं आणि त्यांच्या स्वागताची तयारी त्यांनी केली. प्रमुख विभागाच्या अधिकाऱ्यांनी दादांना रिसीव्ह करण्यासाठी थांबविण्यात आलं. मात्र दादांनी या त्यांचं रिसिव्ह काही स्वीकारलं नाही आणि अधिकाऱ्यांशी चर्चा करण्याचा आग्रह धरला. बीड जिल्हा सध्या राखेच्या आणि वाळूच्या तस्करीबद्दल महाराष्ट्राच्या पटलावर आलेला आहे आणि वाळू माफियांना जवळपास 2000 नोटिसा बजावलेल्या आहेत आणि या नोटिसांवर तब्बल जिल्हाधिकाऱ्यांनी 9000 सह्या या अजितदादा यांच्या उपस्थितीत केल्या, अशी बातमी या लेट्सअपच्या पोर्टलवर प्रसिद्ध झालेली आहे. त्यामुळे आता बीड जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल आणि बीड जिल्हा पुन्हा सुजलाम सुफलाम होईल. वाल्मिक कराड किंवा त्यांच्या माध्यमातून जी बीड जिल्ह्यामध्ये सध्या जी काही दादागिरी सुरू आहे, तर ही दादागिरी आता कुठेतरी अजितदादाच्या माध्यमातून संपुष्टात येईल. पुण्यामधलं कोयतावार असेल किंवा जे काही गँगवॉर असेल, तर हे सगळं अजितदादांनी मोठ्या कुशलतेने संपवलेलं आहे, असा अंदाजही आता हे माध्यमं काढत आहेत. आणि अजितदादा आता बीड जिल्ह्याचं जे काही काश्मीर होऊ पाहतं, तर त्याला ते काश्मीर होण्यापासून थांबवण्यासाठी अजितदादा स्वतः बीड जिल्ह्यावर लक्ष ठेवून आहेत, अशाही बातम्या काही वर्तमानपत्रांनी छापल्या. तर हे लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ, जी काही टेबल पत्रकारिताचा नवा प्रकार यांनी आता अलीकडच्या काळामध्ये रूढ केलेला आहे, तर त्याचा अंदाज तुम्हीच घेत राहा. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.